नमस्कार मंडळी, कसे आहात? मी सुवंदन पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन प्रॉपर्टीबरोबर. तर आज आपण खेडमध्येच आहोत आणि ऑलरेडी माझा खेडचा एक व्हिडिओ आलेला आहे 1.5 एकरच्या प्लॉटचा, आणि अजून एक मी तुमच्यासाठी प्रॉपर्टी घेऊन येत आहे. डांबर रोड टच, खेड रेल्वे स्टेशनपासून अगदी जवळ 7 किलोमीटरच्या अंतरावर, Clear Title आणि शेतजमीन आहे पूर्ण. काजूच्या उत्पन्नासाठी किंवा भात शेतीसाठी एकदम परफेक्ट अशी प्रॉपर्टी, ज्याच्यामध्ये तुम्हाला दोन्ही भेटणार आहे. काजू लागवडीसाठीही त्याच्यामध्ये उपयुक्त जमीन आहे किंवा माती आहे आणि भात शेतीची पण जमीन आहे मागे. तर प्रॉपर्टीचं जे क्षेत्रफळ आहे हे आहे 87 गुंठ्याचं. सातबाऱ्यावर फक्त कुटुंबातल्या दोघांची नावं आहेत, सगळं क्लिअर आहे. आणि जर त्याच्यामध्ये काही व्हेरिएशन्स असतील तर ते आम्ही तुम्हाला जेव्हा तुम्ही प्रॉपर्टी व्हिजिट करायला याल तेव्हा आम्ही त्या सगळ्या क्वेरीज तुमच्या क्लिअर करू. डॉक्युमेंट्स वगैरे तुम्हाला सगळे शो करू. सगळ्या Clear Title प्रॉपर्टी आहे, डायरेक्ट मालकांच्या प्रॉपर्टीज आपण तुमच्यासाठी घेऊन येतोय. तर मी तुम्हाला प्रॉपर्टी दाखवतो. पहिला आजूबाजूचा परिसर पाहूया. प्रॉपर्टीच्या बरोबर समोर ऑपोजिट साईडला एक आर्टिफिशियल तळं आहे, पूर्ण कृत्रिम तलाव आहे जे आता बनवलं आहे, ज्याला भरपूर पाणी आहे. आणि आता ऑलमोस्ट मार्च सुरू झाला आहे, म्हणजे मार्च मिडमध्ये आहोत आपण, तरी तुम्ही पाहू शकता. आणि आजूबाजूला सुंदर निसर्ग आहे. तर हा जो स्टेट हायवे येतो आहे, हा येतो आहे खेड खोपी स्टेट हायवेकडून, जो आतमध्ये एका गावाकडे कंटिन्यू होतो. आणि इथूनच तुम्हाला खेड रेल्वे स्टेशन फक्त 7 किलोमीटर अंतरावर, जसं मी तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितलं. तर आता आपण प्रॉपर्टी पाहूया. आपली प्रॉपर्टीला जो फ्रंट भेटतो आहे हा तुम्हाला अराउंड 25 to 30 फीटचा फ्रंट भेटणार आहे इथे. आता सध्या ही प्रॉपर्टी आहे आणि हा फ्रंट आहे इथपर्यंत. आणि आपल्या प्रॉपर्टीच्या बाजूला मध्ये एक वहाळ आहे, ती वहाळ मी तुम्हाला दाखवतो पहिली. त्या वहाळेपर्यंत आपली प्रॉपर्टी आहे आणि असा एक पॅसेज कंटिन्यू होतो आणि मग वरती पूर्णच्या पूर्ण माळ तुम्हाला पाहायला भेटेल. तर हे बघा, ही जी आले ना, ही वहाळ आलेली आहे, ही प्रॉपर्टीच्या बाजूनी येते. आणि प्रॉपर्टीमध्ये सध्या हे केलेलं आहे, माती डंप केलेली आहे, ती क्लिअर करता येईल आपल्याला. तर चला मी दाखवतो तुम्हाला प्रॉपर्टी. आता आपण एंटर करत आहोत एक्झॅक्ट प्लॉटला, जो 87 गुंठ्याचा प्लॉट आहे जे मी तुम्हाला सांगितलं. आणि मागेपर्यंत आहे, मागे मस्त एकदम माळ भेटणार आहे. ही पण जी जागा आहे हा पूर्ण माळ आहे, म्हणजे इथे तुम्ही काजूचं उत्पन्न बऱ्यापैकी घेऊ शकता. हे बघा अशी आहे. हा जो गडगा आहे डावीकडे, तो गडगा म्हणजेच आपल्या प्रॉपर्टीची बाउंड्री आहे. हे बघा, म्हणजे तुम्हाला जो फ्रंट भेटतो तो 25 to 30 फीटचा भेटतो. त्यानंतर अशा प्रकारे प्रॉपर्टी पुढे कंटिन्यू होते. हे बघा, ही पूर्ण बाजू आहे, ही वाळ आहे ह्याच्या वरच्या साईडची, तिकडची प्रॉपर्टी आपली नाही आहे.
ही अशी कंटिन्यू होते, पण ती पण प्रॉपर्टी आपल्याकडेच आहे विकायला. तिचा व्हिडिओ मी ह्याच्या पहिला टाकलेला आहे. जर तुम्हाला दोन्ही प्रॉपर्टीज पाहिजे असतील तर तेही प्रोव्हिजन आहे आपल्याकडे आणि दोन्ही मालक डायरेक्ट आहेत आपल्याकडे, त्यामुळे तुम्हाला जो व्यवहार आहे हा एकदम क्लिअर कट भेटणार आहे. बघा, आपण आता वरच्या दिशेला चाललो आहे प्रॉपर्टीच्या आणि प्रॉपर्टी पूर्ण ही ईस्ट वेस्ट फेसिंग आहे. तर बघा, हा जो दगडांचा गडगा आला आहे ना, अशा प्रकारे प्रॉपर्टी आहे. मी तिकडे जाऊन तुम्हाला दाखवतो प्रॉपर्टी, या मातीच्या ढिगांमधून जाण्यापेक्षा. ते बघा, ही अशा प्रकारे तिथपर्यंत कंटिन्यू होते. आणि मग उजवीकडे पण आहे, उजवीकडे सिमेंट पुलानी फेन्सिंग केलेले आहेत. म्हणजे इथे वरती आले की तुम्हाला थोडा पॅसेज मोठा भेटतोय. आता आपण दुसऱ्याच्या प्रॉपर्टीमध्ये आहोत, ही आपली नाही आहे, पण ही माती टाकल्यामुळे तुम्हाला एक्झॅक्ट आयडिया नाही येत आहे. अदरवाईज पूर्ण ती जमीन अशीच आहे, पूर्ण मातीची जमीन आहे, सुपीक आहे. इकडे तुम्ही कोणतंही उत्पन्न घेऊ शकता. आता आपण प्रॉपर्टीच्या वरच्या दिशेने कंटिन्यू करतोय. बघा, ही अशी प्रॉपर्टी आपली इथे टर्न होते या दिशेला, ही अशी आले आणि दिशा तुम्ही पाहू शकता. आता सूर्य मावळणार आहे थोड्या वेळामध्ये. तर पूर्व पश्चिम अशी दिशा आहे प्रॉपर्टीची. आणि ही वहाळ आहे जी अशी वरतून येते. तर हे बघा, इथपर्यंत प्रॉपर्टी आहे आणि इथून पण कंटिन्यू होते. प्रॉपर्टीमधून वहाळ चालले, तर इकडे नाळे वगैरे करून किंवा पाईप्स वगैरे टाकून तुम्ही इथे एक ब्रिज वगैरे बनवू शकता आणि पूर्ण प्रॉपर्टी तुम्ही व्यवस्थितरित्या कनेक्ट करू शकता. जास्त पॅसेज नाही आहे, एवढाच आहे, कारण हा पॅसेज आपल्या प्रॉपर्टीमध्ये नाही. ही पण प्रॉपर्टी आपल्याकडे विकायला आहे मागची, जी मी तुम्हाला आता सांगितली मगाशी, ही 1.5 एकरची पूर्ण प्रॉपर्टी आहे. आणि हे बघा, ही पूर्ण आता कंटिन्यू होते. आता मी आपल्या प्रॉपर्टीमध्येच उभा आहे. आणि ही जी सिमेंट पोल फेन्सिंग केली चेन लिंकची, ही पण आपल्या प्रॉपर्टीमधलीच आहे, कारण मालकांनी केलेली.
प्लांटेशनचं प्रोव्हिजन, कारण इथे प्लांटेशनचं प्रोव्हिजन होतं पण ते झालं नाही, म्हणजे त्यांनी नाही केलं पुढे, त्यामुळे त्यांनी हे सिमेंट पोलची चेन लिंकची फेन्सिंग केलेली आणि अशा प्रकारे प्रॉपर्टीवर कंटिन्यू होते. तर इथे तुम्हाला पूर्ण भातशेती भेटते. म्हणजे आता मी तिथून वरती आलो किंवा ती तिकडची प्रॉपर्टी आहे वाळेकडची, ही सगळी भातशेती आहे, ही पण भातशेती आहे. हे बघा, असे भातशेतीचे तुम्हाला सुंदर प्लॉट भेटणार आहेत इथे. प्रॉपर्टीचं क्षेत्रफळ कमी आहे, त्यामुळे कमी बजेटमध्ये तुम्हाला एक चांगला ऑप्शन इथे भेटणार आहे आपल्याकडून. हे बघा, अशा प्रकारे कंटिन्यू होते ही. म्हणजे बघा केवढा टेबल प्लॉट भेटतो तुम्हाला एकदम सुंदर. 1 2 3 4, त्याच्या खाली असे 5 6 7 8 पूर्ण भात शेतीचे पूर्ण टेबल प्लॉट. आणि बरोबर आपल्या प्रॉपर्टीच्या बाजूला बघा लोकांनी जागा घेऊन ऑलरेडी डेव्हलप करायला सुरुवात पण केली. काजू वगैरेची शेती केलेली आहे, पाणी आहे बाजूला, तुम्ही पाहू शकता वॉटर टँक आहे तिकडे त्यांच्याकडे, इथं तुम्हाला पाणीही लागेल. तर बघा ही अशा प्रकारे पूर्ण कंटिन्यू होते. पूर्ण क्षेत्रफळ मी तुम्हाला सांगितलं 87 गुंठ्याचं क्षेत्रफळ आहे प्रॉपर्टीचं, म्हणजेच 2 एकर 7 गुंठ्यापर्यंत. आणि ह्याच्यामध्ये काही करेक्शन असतील तर त्या आम्ही सातबाऱ्यावर तुम्हाला सांगूच. हे बघा, हे अशी इथपर्यंत कंटिन्यू होते, ती तिथपर्यंत अशी फिरते मागे. हा बघा, हा वरचा बांध गेला आहे तो, म्हणजे ज्याला आपण गडगा म्हणतो. हा बघा, हे जे सिमेंट पोल फेन्सिंग आहे ही पूर्ण आपल्या प्रॉपर्टीमध्ये येते, तिथपर्यंत खासरं गेलेली आहेत, म्हणजे तिथपर्यंत प्लॉट गेलेत. आणि मग तशा प्रकारे परत ही खालच्या दिशेला कंटिन्यू होऊन तिथे खाली जॉईंट झाले, जिथून आता मी वरती आलो. आणि जबरदस्त निसर्ग एवढा सुंदर आहे इथे. मागे मंदिर पण आहे एक सुंदरसं, आणि समोरच तुम्हाला रोड आहे. म्हणजे प्रॉपर्टीवरून तुम्हाला सूर्यास्त तर जबरदस्त बघायला भेटणार आहे, तसंच तुम्हाला सूर्योदयही पाहायला भेटणार आहे, कारण property proper east and west facing आहे. तर असे प्लॉट्स खूप कमी येतात विकण्यासाठी. तर तुम्हाला ह्याच्यामध्ये इंटरेस्ट असेल तर आम्हाला नक्की कळवा आणि 2 दिवस अगोदर कळवा, म्हणजे आम्ही तुमची व्हिजिट इकडे प्लॅन करू शकतो. व्हिजिटिंगचे चार्जेस असतील 1000 रुपये. तर चला आता परत जाऊया खालच्या दिशेला.
तर कशी वाटली प्रॉपर्टी? आशा करतो तुम्हाला प्रॉपर्टी आवडली असेल. खूप सुंदर प्लॉट आहे आणि तुम्हाला इथून भरपूर अशा गोष्टी जवळ आहेत, जसं रेल्वे स्टेशन झालं, रोड झाला, स्टेट हायवे आहे, ग्रामपंचायतीचा रोड आहे, तो पण डांबर रोड आहे. तुम्हाला समोर एक तळं आहे. तर अशा सगळे ऑप्शन्स तुम्हाला या प्रॉपर्टीबरोबर भेटत आहेत. त्याचप्रकारे तुम्ही सुंदर काजूची शेती करू शकता. भात शेतीची जमीन आहे तर तुम्ही बऱ्यापैकी सगळी पिकं घेऊ शकता. जर तुम्हाला प्लांटेशन करायचं आहे, फार्म हाऊस बांधायचं तेही तुम्ही बांधू शकता, कारण तुम्हाला समोरच सुंदर असं सूर्यास्ताचं दर्शन होणार आहे. त्यातच लेक व्ह्यू पण आहे. तुम्हाला जर तुम्ही हाईटवर घर बांधताय तर तुम्हाला समोर लेक व्ह्यू पण भेटणार आहे. तर आता मी तुम्हाला सांगतो प्रॉपर्टीची किंमत. तर प्रॉपर्टीची किंमत ही आहे 65,000 रुपये गुंठा, 65,000 रुपीज गुंठा, नेगोशिएबल, ते ऑन टेबल नेगोशिएबल होईल. व्हिजिट करण्यासाठी 2 दिवस अगोदर तुम्हाला आम्हाला कळवायला लागेल, तर आम्ही तुमची व्हिजिट अरेंज करू. व्हिजिटिंगचे चार्जेस असतील 1000 रुपये, जे तुम्हाला आम्हाला बिफोर व्हिजिट गुगल पे करायला लागतील. इन केस जर तुमची व्हिजिट कॅन्सल झाली किंवा पोस्टपोन झाली तर आम्ही ते तुम्हाला रिफंडही करू. तर अशा प्रकारे ही होती आजची प्रॉपर्टी, हा होता आजचा व्हिडिओ. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला अशा नवीन नवीन प्रॉपर्टीज पाहायला भेटतील. लवकरच भेटू कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, कोणत्या तरी नवीन डीलमध्ये, कोणत्या तरी नवीन प्रॉपर्टीबरोबर. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. नमस्कार.